नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी.
kolhapur जिल्ह्यातील श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित शाखा हातकणंगले यांच्यामार्फत श्री datt jaynti निमित्त सालाबादप्रमाणे गुरुचरित्र पारायण सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 9 ते 16 डिसेंबर या कालावधीत श्री गुरुचरित्र पारायण, अखंड नाम जप, यज्ञयाग आदी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन सप्ताह सोहळ्यात केले होते. श्री गुरुदत्त जयंतीनिमित्त शेकडो भाविक सेवेकरी यांनी सेवा केंद्रात उपस्थिती लावली होती. तसेच दररोज एक याप्रमाणे श्री गणेश याग, मनोबोध याग, श्री चंडी याग, श्री गीताई याग, श्री स्वामी याग, श्री रुद्रयाग, श्री मल्हारी याग संपन्न झाले. पारायण सप्ताहात विविध क्षेत्रातील मान्यवर, लोकप्रतिनिधी, अधिकारी, सेवेकरी यांच्या हस्ते आरती करण्यात आली. रविवारी 15 डिसेंबर रोजी दुपारी 12:39 श्री दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. datt jaynti बालसंस्कारच्या मुलांचे श्री स्वामी समर्थ, श्री दत्त महाराज आणि भगवान शंकराच्या रूपात बाललीला पाहावयास मिळाली. सोमवार 16 डिसेंबर रोजी सत्यदत्त पूजन करून सकाळी 10:30 वाजता महाआरती होऊन सोहळ्याची सांगता करण्यात आली. यावेळी बालसंस्कार व गर्भसंस्कारच्या प्रमुख रेखा घारगे म्हणाल्या की, सप्ताह काळात श्री स्वामी समर्थ महाराजांची त्रिकाळ आरती तसेच मानवीय जीवनातील विविध समस्यावर आध्यात्मिक सेवेतून विनामूल्य मार्गदर्शन करण्यात आले. परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कृपाआशीर्वादाने व गुरुपुत्र नितीन भाऊ यांच्या मार्गदर्शनाने 80% समाजकारण व 20% अध्यात्म सेवा मार्गात गर्भसंस्कार, बालसंस्कार अशा 18 विभागाचे स्टॉल लावण्यात आले होते. बालसंस्कार काळाची गरज असल्याचे देखील अंगणवाडी शिक्षिका यांनी सांगितले. श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करताना आलेले अनुभव अनेक वक्त्यांनी सांगितले. अनुभवातून अनेकांनी स्वतः सेवा करून स्वतःचे आयुष्य वाढवा तसेच सेवा करा मेवा मिळवा असा संदेश दिला. तर मोबाईलचा दुरुपयोग यासह विविध चांगल्या आणि वाईट गोष्टीवर बालसंस्कार सेवेकरी बोलले. श्री दत्तधाम नरसोबावाडी रात्र परळची सेवा रुजू करण्यासाठी देखील हातकणंगले केंद्रातील सेवेकरी अग्रसर असतात. यावेळी युवा वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. सध्या परिसरातील चित्रविचित्र परिस्थिती पाहता युवा वर्ग आध्यात्मिक मार्गात रुजू झाल्याने अनेक पालकांच्यातून समाधान व्यक्त होत होते.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थाच्या कृपेने मला या नातू झालाय. 2 महिन्याचा नातू आहे. 2 मुलीवर मुलगा झाला स्वामींच्या कृपेने.
महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन, गुरुमाऊलींच्या चरणी त्रिवार वंदन आणि इथे बसलेल्या सर्वांना श्री स्वामी समर्थ. इथे आज अनुभव तर भरपूर आहेत, पण एकच छोटासा अनुभव सांगते आजचा, की मला जसं कळतंय, मी जेव्हा पाचवीला असल्यापासून केंद्रामध्ये येते, बालसंस्कारची विद्यार्थिनी, आता युवा प्रबोधन वर्गात आहे. ह्या वर्ष एवढ्या वर्षांचा जो कालावधी आहे, एवढ्या वर्षात जे जे मनात इच्छा तुम्ही धरताय, म्हणजे स्वामी चरित्रमध्ये आणि आज जे गुरुचरित्र वाचलंय, लक्ष देऊन ज्यांनी वाचलंय त्यांना पण लक्षात आलं असेलच की जी जी इच्छा मनी तुमच्या तुवा पुरवावे दातारा. जे तुमच्या मनात इच्छा असते महाराजांना तुम्ही बोलून दाखवताय, महाराज पूर्ण करतात. आणि आज एवढ्या वर्षानंतर पहिल्यांदाच आज मुली रुद्रयागाला बसतायत. आमची पण इच्छा असायची, असं कोणी बंधन दिलं नव्हतं की नाही बसायचंय, पण आज तो योग आलेला आहे. इच्छा तुम्ही महाराजांसमोर बोलून दाखवा, महाराज ती नक्कीच पूर्ण करणार.
काल आवर्जून आमच्या महिलांनी दिंडोरीचे दादा यावे आमच्या गावा, एवढा निरोप द्यावा स्वामी समर्थांना, एवढंच गाणं म्हणून विनवणी केली होती आणि तीच आज महाराजांनी ऐकली आणि आमचेच गुरुपीठाचे प्रश्नोत्तर विभागाचे प्रतिनिधी ठाकरे काका इथे आले, त्यांचे अनमोल असे मार्गदर्शन झाले. पण आपण गुरुचरित्र वाचतो तर त्या गुरुचरित्रामध्ये उल्लेख आहे 12:39चा, म्हणून आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गात 12:39 ला दत्त जन्मकाळ केला जातो. त्याचबरोबर आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गात 18 विभाग आहेत, तर 18 विभागापैकी गर्भसंस्कार, बालसंस्कार, विवाह संस्कार, जनकल्याण, मार्गदर्शन, याज्ञिकी असे बरेच विभाग राबवले जातात.
पण काल त्यांनी पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट, गाणगापूर, त्यानंतर नरसोबाची हे सगळ्या ठिकाणी ते पादुका प्रदक्षिणा घेऊन काल आमच्या घरी आल्या. काल आमच्या घरी जवळ 2 तास पादुका विसावल्या, त्यांच्यावर त्यांचे सेवेकरी पण आलते. त्यामुळे काल आम्हाला आज एवढा आनंद अश्रू आला की आम्हाला आनंद म्हणजे गगनात मावना असं झाल्यासारखं आहे. म्हणजे आम्ही मनापासून स्वामींची सेवा केली आणि त्या स्वामींनी प्रचिती ती आम्हाला दिली. त्या माऊलींच्या खूप असं भक्त म्हणतात की त्या पादुका आमच्या घरी येऊन देत, पण त्या पादुका आज कुणाच्याच घरी गेल्या नाहीत. ते आमचीच पुण्याई म्हणायची काल त्या पादुका गजानन महाराज आमच्या घरी आल्या आणि आम्हाला त्यांची सेवा करायला मिळाली.